शिराळा तालुक्यातील चिंचेवाडी येथे भात रोपे लावणीस सुरुवात. शिराळा तालुक्यातील चिंचेवाडी येथील बबन नामदेव सुतार यांनी अठरा गुंठे क्षेत्रामध्ये भात रोपे लावणीस सुरुवात केली आहे. परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून पावसाने उघडीप दिल्याने शेतकरी वर्ग शिवारात भात रोपे लावणीत मग्न असताना दिसत आहेत. चालू वर्षी मे महिन्याच्या शेवटी दमदार वळिवाने हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी भात पेरणीची कामे खोळंबली होती. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी भात रोपे लावणीचा अवलंब करीत आपल्या शेतामध्ये भाताचे तरवे टाकले होते. सध्या परिसरात या भात पिकांच्या तरव्यांची वाढ योग्य प्रमाणात झाल्याने तसेच पावसामुळे शेतामध्ये रोप लावणी योग्य पाणीसाठा झाल्याने परिसरात रोप लावणीच्या कामास गती मिळाली आहे. रोप लावणीसाठी पारंपरिक बैलांच्या साहाय्याने चिखलगी करून शेतात समपातळीत चिखल करण्यात येतो. त्यानंतर रोप लावणी केली.
बबन नामदेव सुतार, मी गाव चिंचेवाडी. मी पारंपरिक पद्धतीनं रोपच रोप लावत आहे. मी काही गावची लोक महिला आणून दोनशे रुपये हजेरी देऊन त्या पद्धतीनं किंवा गावातील यंत्र प पद्धत ज्या बरोबर नसल्यामुळे बैलं आणून त्यांना चिखल करत आहे. व अठरा गुंठे रान आहे. खूप इथून मागील पाठीमागे मी टोकन पद्धत करत होतो, पण चालू वर्षी रोप पद्धत करून आपल्याला कसा काय उतारा मिळतो आहे किंवा त्याचा काय फायदा होतो, ह्या पद्धतीने आम्ही पण पारंपरिक दरवर्षी हे लावणार.
कुठल्या जातीचं आहे?
आणि रत्न रत्ना सात असे बियाण्याचे नाव आहे.
अश्मित एसटीएन मराठीचे शिराळा विशेष प्रतिनिधी शिवाजी कुंभार यांनी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.